रत्नागिरीत बाजारपेठेत हापूस आंबा दाखल. रत्नागिरी बाजारपेठेत हापूस आंबा विक्रीसाठी दाखल झालाय. हापूस आंब्याची आवक बाजारात झाली आहे. होळीनिमित्त गावी गेलेल्या चाकरमान्यांची आंबा खरेदीला पसंती मिळत आहे. सहाशे ते हजार रुपयांपर्यंत बाजारभावाने आंबा विकला जातोय. भविष्यात आंब्याची आवक वाढणार आहे, परिणामी किंमत कमी होणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news.
आंबा विक्रीसाठी सध्या आपण मार्केटमध्ये आला आहात, एकंदरीत काय परिस्थिती आहे मार्केट?
हं. आहे, परिस्थिती बऱ्यापैकी आहे. सगळ्यांचा थोडा थोडा तरी संपतोय मार्केटमध्ये आणि सगळ्यांचा संपावा. सगळ्यां
शिमगोत्सवासाठी जो कोकण अ, वासी इथं आलेला आहे तो खरेदी करताना दिसतोय, काय परिस्थिती आहे?
हं. हं. आहे, शिमग्यासाठी जे चाकरमानी आले होते त्यांचा प्रतिसाद चांगला मिळाला ह्या वेळेला.
अ, यापुढे आंब्याची किंमत वाढेल की कमी होईल, काय सांगाल?
कमी होईल, नाही वाढणार, कारण आवक आवक वाढली की दर कमी झाला.
बरं, आपलं नाव?
लता भंडारे.
सध्या मार्केटमध्ये हापूस आंब्याची विक्रीसाठी आपण आलेलो आहात, काय एकंदरीत परिस्थिती?
परिस्थिती बऱ्यापैकी आहे. आत्ता मालाची आवक वाढल्यामुळे दर कमी आल्यापासून मार्केटला चांगली थोडी तेजी वाढलेली आहे.
अ, कोण अ, काय किती किंमत आहे सध्या?
सहाशेपासून ते बाराशेपर्यंत रेट आहे.
अ, जास्त करून अ, कशी काय एकंदरीत चाकरमान्याची या ठिकाणी रेलचेल असताना दिसते का मार्केट?
हा शिमग्याला रेलचेल चांगले चांगले होते, आलेले होते शिमग्याला. आता पण हळूहळू मार्केट वाढत चाललं आहे.
चाकरमान्यांचा कल जास्तीत जास्त कोणत्या आंब्यांकडे असतो?
हापूस आंब्याकडे असतं.
क- मा- दरामध्ये काही मागे पुढे?
थोडं मागे पुढं करून घेतात, मागतात, थोडं ॲडजस्ट करून येतात. आणि कोणाला जे स्वस्त पाहिजे असेल, पाठीमागं पाठीमागे माल डागी बिगी जे असतो तो एकदम स्वस्तात मिळतं, त्याच्यामध्ये माल खराब निघतो जास्त. आणि माल बिगर डागाचा बिगर चोख माल जे घेईल त्याचा खराब निघत नाही, काय नाही, पेटीचा माल चांगला असतो.
आपलं नाव?
माझं नाव शिवाजी वडद.